प्रलंबित कामांचा निपटारा अशाला गती द्यायला सुरुवात केल्यावर एक अतिशय गुंतागुंतीची आणि प्रक्षोभक फाईल माझ्यासमोर आली. माझ्यासमोर अशा एका बिल्डरची केस आली की ज्यांनी खरं म्हणजे स्कीम पूर्ण उभी केली होती बेकायदेशीर. आधीच्या एका कोणीतरी विशिष्ट अधिकाऱ्यांनी ही योजना नियमानुकूल करून दिली होती, एक रुपया दंड करून, एक रुपया दंड करून. त्यावेळी होत्या अतिरिक्त जिल्हाधिकारी संजीवनी कुट्टी, त्यांनी आक्षेप घेतला. त्या म्हणाल्या नाही करणार मी याच्यावर सही, आणि त्या ती करत नाही त्यावेळेपर्यंत अजून नियमानुकूल नाही. तेव्हापासून ती फाईल गुल झाली. ऑफिसात मी बसून माझ्या हाताखालच्या अधिकाऱ्याच्या अकरा वाजता बोलत होतो. अकरा वाजता बोलणं झालं. मी भूमिका मांडली की नाही, माझी भूमिका आहे कायद्यानुसारचा चाळीस पट, आणि तो म्हणजे जात होते त्यावेळचे बहात्तर लाख. मला सव्वा अकराला त्या बिल्डरचा फोन. मग ते गप्पा मारता मारता मला हळूच म्हणाले, म्हणजे हे फिल्मीपेक्षा हे टेरिफिक आहे. तसे माझ्यासमोर बसलेले हळूच मला म्हणाले, साहेब शेवटी प्रत्येकाची म्हणून एक किंमत असतेच की. ऑफिसात माझ्यासमोर बसून हे विधान, तरी असे माझ्याकडे बघत बसले आणि मला म्हणले की तुम्हाला माहिती आहेत का माझे कॉन्टॅक्ट, मी जर मनात आणलं तर तुम्हाला मी इथनं केव्हाही हलवू शकतो. अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे या कामाला जशी सुरुवात केली आणि कामांना गती आणली, एव्हाना आता प्रशासनातल्या त्यावेळपर्यंतच्या अनुभवाने समृद्ध होऊन माझ्या कार्यपद्धतीमध्ये मी एक भाग आणला होता, तो म्हणजे कारण नसताना त्या सरकारी व्यवस्थेमध्ये अनेक कामं तुंबून पडलेली असतात. त्याला खास टिपिकल सरकारी शब्द आहे प्रलंबित. अनेक फायली कधी त्या दाबलेल्या असतात, कधी त्या मागे पडलेल्या असतात, कधी कामाच्या धांदलीमध्ये मागे पडतात, अशा सगळ्यांचं मिळून ते मिश्रण आहे. पण अशी कामं, अशा फायली, असे मुद्दे नीट शोधून शोधून काढून ते प्रशासनाच्या विषयपत्रिका एजेंडावर आणून त्याची गती कशी आणायची हे एव्हाना मी शिकलेलो होतो. आणि ते पुण्यामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून कामाला लागल्यावर मी त्याला गती दिली. तेव्हा कारण नसताना दीर्घकाळ पडून असलेल्या फायली, मराठीमध्ये काही वेळा सरकारी फायलींना नस्ती असा शब्द वापरला जातो. या नस्तीवर हा हा विषय आहे, ही नस्ती या विभागाकडून या नस्ती, असं मी त्याच्यावरनं खूप वेळा हसत बसलेलो आहे की नस्ती ती होतीची नस्ती करून टाकलेली असते, काही कारणांच्यामुळे दाबलेले असतात. अशी प्रलंबित कामांचा निपटारा अशाला गती द्यायला सुरुवात केल्यावर एक अतिशय गुंतागुंतीची आणि प्रक्षोभक फाईल माझ्यासमोर आली. पुण्याच्या त्यावेळी एका नव्याने आकाराला येत असलेल्या आणि अतिशय वेगाने विकसित होत असलेल्या एका उपनगरामध्ये एका प्रचंड मोठ्या प्लॉटवर एका अत्यंत पॉवरफुल बिल्डरनी उभी केलेली घरांची स्कीम होती, मोठी होती ती. हा बिल्डरही अतिशय पॉवरफुल इतका की तो कॅबिनेटमधल्या अनेक वरिष्ठ मंत्री की ज्यातले काही तर पुढे मुख्यमंत्री पण झाले, त्यांच्या जणू रोजच्या उठण्या बसण्यातला. काही वेळा पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून माझ्याकडे जी प्रोटोकॉलची यायची ड्युटी की जर मुख्यमंत्री येणार असले जिल्ह्यात तर प्रशासनाचा एक संकेत आणि व्यवस्था आहे की मग त्यांचं सन्मानाने त्यांना जिल्ह्याच्या सीमेवर स्वागत करून त्यांच्याबरोबर यायचं त्यांच्या सर्व व्यवस्थेकडे. तर काही वेळा मी हे पाहिलं की हा बिल्डर गाडी चालवतोय आणि वरिष्ठ मंत्री असोत, आमच्याशी संबंधित आहेत खात्यांचे असोत म्हणजे महसूल मंत्री आणि पुढे ते मुख्यमंत्री पण झाले, ते ह्या बिल्डरच्या शेजारी. कळत नकळत प्रशासनावर ह्याचा दबाव असतो. पण माझ्यासमोर अशा एका बिल्डरची केस आली की ज्यांनी खरं म्हणजे स्कीम पूर्ण उभी केली होती बेकायदेशीर, पण कायद्यामध्येच काही वेळा अशा व्यवस्था असतात. आता या ठिकाणचा कायदा म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम आणि त्याच्याशी जोडलेला Maharashtra regional town planning act M R T P. तर ह्या कायद्यांच्यामध्ये सुद्धा असतात व्यवस्था की कोणीतरी उभं करताना ते बांधकाम केलं करताना बेकायदेशीर आहे. काय अर्थाने की बांधकाम करायला जी पूर्वपरवानगी घेतली पाहिजे, नीट नकाशे सादर केले पाहिजेत, तर तसं न करता केलं बांधकाम. पण पार मी मागे फलटणला सहाय्यक जिल्हाधिकारी असतानाच हा एक राज्यव्यापी मुद्दा उद्भवला होता की इतक्या मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर बांधकामं झाली आहेत की आता यांचं काय करायचं. त्यावेळी <clears throat> एक दृष्टिकोन मांडण्यात आला होता की यापैकी जी बांधकामं मूळच्या नियमाला धरून आहेत, नियमाच्या चौकटीत आहेत, फक्त आधी अर्ज नाही केलेला, ज्यांचा नीट तपासून ज्या बांधकामांच्या बद्दल दिसून येईल की यांनी जर वेळच्या वेळी कायदेशीर अर्ज केला असता तर नियमांची सगळी कायदे नियम सांभाळून पण याच्या या बांधकामाला मान्यता मिळाली असती, असं ज्या बांधकामांबद्दल दिसून येईल तर त्यांना नियमानुकूल करून द्यावं. इंग्लिश शब्द आहे रेग्युलराईज. आणि याबाबतीत कायद्यामध्ये व्यवस्था आहे चाळीस पट दंडाची, पण ते कायद्यातलं वाक्य आहे अप टू फॉर्टी टाइम्स, चाळीस पट पर्यंत, म्हणजे ते थोडक्यात त्या ठिकाणच्या अधिकाऱ्याला असलेला तो स्वेच्छाधिकार, डिस्क्रिशन आहे की तू किती दंड करशील. खरी त्यातली सुद्धा दृष्टी आहे की त्यांनी त्या योजना आणि तिच्यामागची दुर्बुद्धी म्हणजे मालाफाईड, की अरे हे काही चुकून नकळत झालेलं काही बेकायदेशीर बांधकाम आहे, बिचारा कोणीतरी आहे गरीब आणि त्याला हे कायद्याची गुंतागुंत सगळी माहिती नाही करून बसलाय, असं आहे का? आता हा जो बिल्डरच आहे, पॉवरफुल आहे, मोठी जमीन त्याच्यावरची मोठी स्कीम, ती सुद्धा कायद्यामध्ये जिचं वर्ण वर्णने एल आय जी म्हणजे लो इन्कम ग्रुप अशी मान्यता घेतलेली स्कीम, पण बांधकामांच्या नीट मान्यता न घेता स्कीम करून मोकळे झाले आणि त्याच्यातही मग बांधकामाचे काही नियमांची मोडतोड होती. पण महाराष्ट्राकरता हा प्रश्न असताना जेव्हा ही चर्चा झाली की जी बेकायदेशीर बांधकामं नियमानुसार आढळून येतील की ह्यांनी वेळेत अर्ज केला असता तर या बांधकामाला मान्यता मिळाली असती असं, तर यांना नंतर दंड करून नियमानुकूल करावं. आता हा मुद्दा जेव्हा प्रशासनासमोर आला होता तेव्हा मी त्या चर्चेमध्ये सहभागी होतो आणि मी विरोध केला होता त्याला. मी अशी भूमिका मांडली होती की आपण जर हे करायला लागलो तर नकळत आपण बेकायदेशीर बांधकामांना चालना, प्रोत्साहन देतो. मेसेज जणू काय होईल की करून मोकळे व्हा आणि मागणं मग काय ते अर्ज विनंत्या रफा दफा करून शिवाय यांनी भ्रष्टाचाराला चालना मिळेल, तर हे करता कामा नये. आपण आपण जर एकतर कायदेशीर बांधकामांना परवानग्या वेळच्या वेळी दिल्या गेल्या पाहिजेत आणि बेकायदेशीर करून मोकळे झाले, ज्यांनी कायदाच हातात घेतला, ज्याला वाटलं माझ्या खिशात आहे, असतात अशी लोकं की कायदा माझ्या खिशात आहे, तो वरच्या शर्टच्या खिशात आहे, जिल्ह्याचा कलेक्टर माझ्या पॅन्टच्या उजव्या कप खिशात आहे, जिल्ह्याचा एस पी डाव्या खिशात आहे आणि मी सगळं प्रशासन माझ्या हिप पॉकेटमध्ये घेऊन फिरतो, असे असतात असे अनेक लोक. तेव्हा महाराष्ट्राकरताचा जेव्हा हा मुद्दा समोर आला होता की बेकायदेशीर बांधकामं फार झाली आहेत, तर यांच्यातली जी नियमानुसार दिसून येतील त्यांना एक दंड करून त्यांना नियमानुकूल रेग्युलराईज करून द्यावं. पण या दृष्टिकोनाला मी विरोध केला होता. अर्थात काही माझ्या वैयक्तिक विरोधाने काही झालं नाही. नीट त्याचे जे सरकारी आदेश आहेत ते होऊन हे ठरलं की अशी जर बांधकामं असं जर दिसून आलं की यांनी जर वेळेत नियमानुसार अर्ज केला असता तर या बांधकामाला परवानगी मिळाली असती, अशांना नंतर आवश्यक तो दंड करून नियमानुकूल करून द्यावं. मी म्हणालो तसं दंडाची व्यवस्था होते की त्यावरचा जो काही बिनशेती कर आहे त्याच्या चाळीस पट पर्यंत असा दंड करून ते काम नियमानुकूल करून देता येईल. पुण्यामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्यावर प्रलंबित कामांचा जेव्हा निपटारा चालू केला त्यामध्ये समोर आलेली एक फाईल होती, ती या पॉवरफुल बिल्डरनी पुण्याच्या एका वेगाने विकसित होणाऱ्या उपनगरामध्ये मोठ्या जमिनीवर उभी केलेली मोठी स्कीम होती आणि सगळं बांधकाम बेकायदेशीर, पूर्व परवानगी न घेता. पण आधीच्या एका कोणीतरी विशिष्ट अधिकाऱ्यांनी ही योजना नियमानुकूल करून दिली होती, एक रुपया दंड करून, एक रुपया दंड करून त्यांनी नियमानुकूल करून दिली होती. म्हणजे त्या पदावरचा त्यांनी स्वेच्छाधिकार वापरला होता की जी कायद्यातली शब्दरचना असते की दंड बिनशेती आकारणीच्या चाळीस पट पर्यंत, पण चाळीस पट पर्यंत आणि चाळीस पट या शब्दरचनेत फरक आहे. चाळीस पट पर्यंत म्हणजे त्या अधिकाऱ्याला हा स्वेच्छाधिकार आधीच्या एका अधिकाऱ्याने तो वापरून ही योजना एक रुपयामध्ये नियमानुकूल करून दिली होती. बहुधा फार वेगळं नकोय सांगायला की बिल्डर पॉवरफुल, मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांबरोबर त्याची रोजची उठबस आणि त्या स्कीममध्ये अनेक I A S, I P S आणि मोठ्या मोठ्या राजकीय पुढाऱ्यांचे स्वतःचे फ्लॅटसुद्धा होते. एक रुपयात नियमानुकूल. पण त्याच्या काही काळ नंतर जेव्हा पुण्याच्या अतिरिक्त जिल्हाधिकारी होत्या संजीवनी कुट्टी, हे माझं प्रशिक्षण चालू असताना म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी साल, तर या निर्णयाला त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं. आता हे थोडी मला सरकारी कामकाजाची गुंतागुंत समजावून सांगायला लागेल. मी कलमांमध्ये जात नाही. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम चव्वेचाळीस, कलम पंचेचाळीस, पुढे कलम सत्तेचाळीस. पण कामाची प्रक्रिया काय आहे की असं काम आढळून आलं, सरकारी जी कामाची पद्धती होते आणि पहिल्यांदा फाईलवर आदेश फाईलवर होतो संबंधित अधिकाऱ्याचा की एक रुपया दंड करून ही योजना नियमानुकूल, तसं संबंधित बिल्डरला कळवलं जातं.
तो कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन एक चलन आहे, त्याला ए बी सी डी चलन, तर ते चलन त्यांनी भरायचं. ते एक एक कॉपी त्याच्याकडे, एक ट्रेजरीकडे, एक बँकेकडे करत त्यांनी एक चलन कलेक्टर ऑफिसला आणून द्यायचं असतं. ही महसूल शाखा कलेक्टर ऑफिसची. आणि मग ते चलन जोडून पुन्हा फाईल तयार होते आणि अंतिम आदेशासाठी आता ती अधिकाऱ्याकडे दिली जाते. कायद्यानुसार तो अंतिम आदेश होत नाही तोपर्यंत ती अजून नियमानुकूल झालेली नाही, आधीची प्रक्रिया चालू असते. आणि मी सांगतो या केसमध्ये या बिल्डरच्या या बेकायदेशीर योजनेला आधीच्या एका अधिकाऱ्यांनी फाईलवर एक रुपयामध्ये नियमानुकूल करण्याचं दिलं होतं, पण मधल्या काळात काही बदल्या झाल्या, ह्याची जी काही पूर्तता व्हायची, संबंधित बिल्डरनी ते एक रुपया दंड भरून, म्हणजे जो आवश्यक तो भरून चलन सादर केलं. आता ते चलन जोडून फाईलवर शेवटची ऑर्डर करायची. त्यावेळी होत्या अतिरिक्त जिल्हाधिकारी संजीवनी कुट्टी, त्यांनी आक्षेप घेतला. त्या म्हणाल्या नाही करणार मी याच्यावर सही, आणि त्या ती करत नाही त्यावेळेपर्यंत अजून नियमानुकूल नाही. तेव्हापासून ती फाईल गुल झाली. हेही होतं प्रशासनात की गुल झाली. म्हणजे हे मी तुम्हाला केव्हा तरी शहाऐंशी सत्याऐंशी सालातलं सांगतोय. आणि मी आलो ब्याण्णवच्या ऑक्टोबरमध्ये पुणे जिल्ह्यात आणि या पडून राहिलेल्या फायली उकरून त्याच्या कामाला सुरुवात केली. त्याचा भाग म्हणून ही माझ्यासमोर आली. त्या फाईलची कायद्याची स्थिती होती की आधीच्या एका अधिकाऱ्यांनी आदेश देऊन झाला होता की सगळी स्कीम एक रुपयात नियमानुकूल. संबंधित बिल्डरनी त्यानुसार ट्रेजरीमध्ये पैसे भरून चलन जोडलं होतं. अंतिम आदेश पण संजीवनी कुट्टी यांनी आक्षेप घेतल्यामुळे त्या फाईलवर निर्णयच झाला नव्हता. याचा अर्थ आहे की तशी ती योजना अजूनही कायद्यानुसार नियमित नव्हती आणि ती माझ्यासमोर आली. मी सुद्धा भूमिका घेतली की नाही चालणार आहे, चाळीस पटपर्यंत दंड केला पाहिजे. आता तो जर बिनशेती आकारणीच्या चाळीस पटपर्यंत, तर तो त्या काळातले बहात्तर लाख रुपये ठरत होते. आता थोडं थोडकं नाही आहे चाळीस पट. तर मी भूमिका घेतली की चाळीस पटपर्यंत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझ्या हाताखाली काम करणारा महसूल शाखेचा जो प्रमुख, तो तहसीलदार रँकचा अधिकारी असतो, आधी त्यांनी माझ्याशी कायद्याचा युक्तिवाद केला की सर आधीच्या अधिकाऱ्यांनी ऑर्डर पास करून झाली आहे आणि त्याच्याविरुद्ध तुम्ही ऑर्डर करू शकता का? तर मी त्याला सांगितलं की विरुद्धचा संबंध नाही आहे, अगदी कायद्याचा शब्द रिव्हिजनमध्ये घेता येणे, पुनर्विलोकन. तर आता कायद्यातले कोणते निर्णय पुनर्विलोकनाखाली घेता येतात, रिव्हिजन, याची सुद्धा एक कायद्याची व्यवस्था आहे. आणि माझ्या हाताखालच्या अधिकाऱ्यांनी माझ्याशी चर्चा केली.
त्या चर्चेमध्ये मी त्याला सांगितलं की फाईलवर जोपर्यंत अजून अंतिम आदेश झाला नव्हता त्यावेळेपर्यंत इथे रिव्हिजन, पुनर्विलोकनाचा प्रश्न नाहीये. इथे काही कायदेशीर कारवाई पूर्ण झाली आहे आणि त्याच पातळीचा अधिकारी पुन्हा म्हणतो की नाही, मला तो निर्णय बदलायचा आहे, याला पुनर्विलोकन म्हणतात आणि त्या पुनर्विलोकनाचे अधिकार मर्यादित आहे, ते बरोबर आहे. पण मी चर्चेत सांगितलं की अजून फायलीवर निर्णय अंतिम झालेला नाहीये, त्यावेळेपर्यंत अधिक आधीच्या अधिकाऱ्याचा कायदेशीर निर्णय बुवा त्याच पदावरचा पुढचा अधिकारी फिरवतोय आणि मग तो फिरवायचे त्याला अधिकार का मुद्दा उपस्थितच होत नाही. हे आमचं बोलणं अकरा वाजता झालं. ऑफिसात मी बसून माझ्या हाताखालच्या अधिकाऱ्याचे अकरा वाजता बोलत होतो. अकरा वाजता बोलणं झालं. मी भूमिका मांडली की नाही, माझी भूमिका आहे कायद्यानुसारचा चाळीस पट आणि तो म्हणजे जात होते त्यावेळचे बहात्तर लाख. मला सव्वा अकराला त्या बिल्डरचा फोन. हसत होतो मी, कारण हे उघड आहे की जो कोणी माझ्या हाताखाली काम करणारा अधिकारी माझ्याशी चर्चा होऊन बाहेर गेला, काही केली असेल तर पहिली गोष्ट बहुधा त्यांनी त्या बिल्डरला सांगितलं की हे नवा आलेला हा अधिकारी अशी अशी भूमिका घेतोय. प्रशासनामध्ये अनेकदा हे जे लिकेजेस असतात आणि बाहेरच्या संबंधितांना या बातम्या आधीच कळवल्या जातात, सांभाळून घेण्याची वगैरे सगळ्यातनं. पण मला सव्वा अकराला त्या बिल्डरचा फोन आला. अतिशय मधाळ बोलत तो बिल्डर की साहेब आपल्याविषयी खूप ऐकलंय आणि आपण आलात या जिल्ह्यामध्ये, स्वागत आहे, तुमच्यासारखा अधिकारी आमच्या जिल्ह्याला पाहिजे तर तुम्हाला भेटायचं आहे. आणि मी पण मनात हसत, काही त्या ठिकाणी काही आवाज चढवावा लागत नाही, काही वेडवाकडं बोलावं लागत नाही, काही आपण <coughs> म्हणजे कसे तडफदार अधिकारी हे दाखवण्याकरता यातलं काही करावं लागत नाही. मी मनात हसत होतो, कळत होतं मला ह्याचा सव्वा अकराला का फोन आलाय. त्याच्यानुसार मी त्याला दिली वेळ दुसऱ्या दिवशीच्या अकरा वाजताची. आणि तो आला असा छान पांढरा शुभ्र, त्याचा सफारी नावाचा त्या काळातला एक ड्रेसचा प्रकार असायचा, सफारी सूट, पांढरा शुभ्र, असे पायामध्ये शूज पण पांढरे शुभ्र, गळ्यामध्ये सोन्याची चेन, हातामध्ये सोन्याची चेन, जे काय आफ्टर शेप लावला असेल त्याचा. आणि आपण समाजातले कोण आहोत, आपले कॉन्टॅक्ट काय आहेत ह्याचा ज्याच्यापाशी जबरदस्त कॉन्फिडन्स होता. त्यामुळे आले, मी स्वागत केलं, बसा म्हटलो, विचारलं चहा कॉफी काय हवंय, आणि हळूहळू असे इकडच्या तिकडच्या मी वाट पाहत होतो की यांचा त्या फायलीचा मुद्दा केव्हा तरी येणार आहे. तसा तो काही वेळाने हळूच आला की साहेब ती माझी अशी अशी फाईल. मी त्यांना हसून सांगितलं की हो, मी त्याच्यावर घेतलेली भूमिका आहे की चाळीस पट बिनशेती आकारणीचे चाळीस पट दंड. पहिल्यांदा हा बिल्डरसुद्धा मला म्हणाला की तुम्ही हे करू शकत नाही, तुम्हाला तो अधिकार नाही आहे, तुमच्याच पदावरच्या अधिकाऱ्यांनी पूर्वी निर्णय दिलाय, तुम्हाला तो अधिकार नाही. मी त्याला सांगितलं की कायद्यानुसारची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, ती होत नाही तोपर्यंत इथे मी आधीच्या अधिकाऱ्याचा निर्णय फिरवतोय असाही अर्थ नाही आहे, कायद्याचा निर्णय. तेव्हा ही जे रिव्हिजनच्या पॉवर्स, पुनर्विलोकन हा येत नाही. आणि तरी मी त्यांना हसून म्हणालो की निर्णय मी हा घेणार आहे.
तुम्ही नागरिक आहात, तुमचा अधिकार आहे, तुम्हाला जर माझा निर्णय पटला नाही तर तुम्ही माझ्या वरिष्ठांकडे अपिलात जाऊ शकता, पण माझा हा निर्णय पक्का आहे. मग ते गप्पा मारता मारता मला हळूच म्हणाले, म्हणजे हे फिल्मीपेक्षा हे टेरिफिक आहे. तसे माझ्यासमोर बसलेले हळूच मला म्हणाले, साहेब शेवटी प्रत्येकाची म्हणून एक किंमत असतेच की. ऑफिसात माझ्यासमोर बसून हे विधान, साहेब प्रत्येकाची शेवटी किंमत असतेच की. मी पण हसलो. मी त्यांना म्हणालो, बरं झालं विचारलं ते, उशीर केला तुम्ही, आल्या आल्यात जर हे विचारलं असतं तर आपलं काम सोपं झालं असतं ना. मी त्यावेळी भारताची अख्खी पंचवार्षिक योजना माझ्या लक्षात होती आणि तिचे जे काही लाख कोटी रुपयांची एकूण तरतूद, तर मी त्यांना म्हणालो की हे मला समोर बसवून जेव्हा तो वाक्य ऐकवतोय की साहेब शेवटी प्रत्येकाची काही किंमत असतेच की, त्याला मी हसून म्हणालो, बरं झालं विचारलं ते, आहे माझी सुद्धा किंमत, तरी भारताची चालू पंचवार्षिक योजना त्याची एकूण तरतूद एवढी तेवढे द्या, तुमचं काम मी करून टाकतो. तरी असे माझ्याकडे बघत बसले आणि मला म्हणले की तुम्हाला माहिती आहेत का माझे कॉन्टॅक्ट, मी जर मनात आणलं तर तुम्हाला मी इथनं केव्हाही हलवू शकतो. त्यालाही मी हसलो आणि मी सांगितलं त्यांना की माहिती आहे मला, आणि जा ना तुमचे वापरा कॉन्टॅक्ट आणि काय मला हलवायचं ते हलवा, माझा निर्णय हे सांगितलेल्याच्या चाळीस पटपर्यंत दंड. मग त्यांनी हळूच आणखी एक मुद्दा काढला, तर लक्षात घ्या की म्हणजे माझ्या हाताखाली प्रशासन का काम करणारं या संबंधित बिल्डरला किती प्रकारची माहिती देत तरी असलं पाहिजे किंवा त्याचंही माझ्या कामावर किती लक्ष असलं पाहिजे. कारण मला हे पुणे जिल्ह्याचं प्रशासन चालवताना मला पुणे शहरसुद्धा आणि परिसरातल्या अशा घरांच्या अनेक स्कीम माझ्यासमोर आल्या होत्या की एकोणीसशे एकसष्टमध्ये जे पानशेतची धरणफुटी झाली त्यातून ज्यांची नुकसानी झाली होती त्यांना सरकारने काही जमिनी दिल्या होत्या. त्या जमिनींवर सोसायट्या तयार होऊन घरं, बंगले किंवा अपार्टमेंट्स तयार झाल्या होत्या, पण त्यामध्ये एक कायदेशीर त्रुटी राहून गेली होती. ही पानशेत पूरग्रस्तांना मिळालेली जमीन आणि जर सोसायटीचा असा प्लॅन लेआउट, तर कायदा म्हणतो की संपूर्ण सोसायटीचा असा प्लॅन लेआउट, त्यातले रस्ते कोणते, त्यातल्या खुल्या जागा ओपन स्पेसेस कोणत्या आणि बांधकामाचे प्लॉट्स कोणते, तर या प्रथम त्या प्लॅन लेआउटला मान्यता मिळते आणि मग त्या प्लॅन लेआउटनुसार जो प्रत्येक प्लॉट आहे त्याच्यावर करण्याचं बांधकाम त्याला वेगळी मान्यता घ्यावी लागते. मला असं दिसून आलं होतं की पुणे शहरासहित परिसरामध्ये पानशेत पूरग्रस्तांच्या अशा सोसायट्या की ज्यांचा प्लॅन लेआउट मान्य होता पण त्यातल्या प्रत्येक प्लॉटवरची मान्यता घ्यायचं राहून गेलं होतं.
कायद्याच्या दृष्टीने सुद्धा म्हणण्याचा अर्थ आहे की यामध्ये कुठे सरकारी कर किंवा सरकारी निधीला नुकसान पोहोचवण्याचा हेतू म्हणजे पुन्हा मालाफाईड यामध्ये दिसून येत नाहीत. हे पानशेतचे पूरग्रस्त आहेत, जमीन त्यांना सरकारनेच दिली आहे, शिवाय सोसायटीचा प्लॅन लेआउट मंजूर आहे, राहून गेलं भली असो बुरी, बरोबर असो चूक, पण समजूत ही की आता तो मंजूर आहे म्हणजे आम्ही आमचं आमचं बांधकाम करू शकतो, तर तसं नाही. कायद्यात ही व्यवस्था आहे की नाही त्या प्रत्येक प्लॉटवरच्या बांधकामालाही <coughs> मान्यता घ्यावी लागते, ते राहून गेलं होतं. पण मानायला जागा की याचा अर्थ याच्या मागचा मुद्दाम हेतू कुठे सरकारी काही कर किंवा निधी बुडवावा असा नाहीये, हे लक्षात घेऊन मी एक धोरण आखून दिलं होतं. त्याची ही सूत्र होती की जर पानशेत पूरग्रस्त असले, जर सरकारने दिलेली जमीन असेल आणि जर तिचा प्लॅन लेआउट संमत असेल तर ज्या प्लॉटच्या बांधकामाला परवानगी घ्यायचं राहून गेलं दंड होणार त्यांना. कायद्यातलं सुद्धा सूत्र आहे, ignorance is not an excuse, की मला अरे तो कायदा माहितीच नव्हता तर यांनी तुम्हाला सुटका मिळत नाही, होणार दंड. पण कायद्यातले ते अधिकार वापरायचे तर जी न्यायबुद्धी आहे की हे जे काही घडलंय यामागे मुद्दाम कुठेतरी सरकारची फसवणूक करणे, कायदा खिशात घालणे, सरकारी निधीला बाधा पोचवणे, सगळा मिळूनचा एक शब्द आहे मालाफाईड, की दुष्टबुद्धी अशी दिसून येते. का रे हे जे काही झालंय याच्यामध्ये काहीतरी राहून गेलंय आणि आता हे नियमानुकूल, ती जी कारवाई नियमानुकूलची चालू होती त्यानुसार. तर मी या सोसायट्यांबद्दल घेतलेली भूमिका होती की मग त्यांना बिनशेती आकारणीच्या पाचपटपर्यंत, तो मी वापरलेला माझा अधिकार, स्वेच्छाधिकार, डिस्क्रिशन, पानशेतचे पूरग्रस्त, सरकारने दिलेल्या जमिनी आणि प्लॅन लेआउट होते सँक्शन. आता प्लॉटवरच्या बांधकामाला राहिली असेल तर ते जे आहे त्याच्या बिनशेती आकारणीच्या पाचपटपर्यंत दंड करून मी तुम्हाला ते नियमानुकूल करून देणार आहे, अशी मी एक जोरदार मोहीम हाती घेतली होती. अर्थात ती या बिल्डरपर्यंत गेली होती. त्यामुळे त्या दिवशी माझ्या समोर बसून हा म्हणतो की वशिलेबाजी करताय तुम्ही. तर मी त्यांना हसून सांगितलं परत की मी जे करतोय याला जर तुम्हाला वशिलेबाजी म्हणायचं असेल माझ्या विरुद्ध तक्रार करा जरूर, पण माझा जो पारदर्शक प्रशासनावर विश्वास आहे तुम्हाला पण मी खुलाशाने सांगायला तयार आहे की मी तुमच्या बाबतीत बिनशेती आकारणीच्या चाळीस पटपर्यंत दंडाची मी का मी आग्रह धरतोय आणि मी बाकीच्या सोसायट्यांना मात्र पाचपट दंडामध्ये नियमानुकूल करून देऊन मी सामान्य माणसांचे प्रश्न सोडवतोय.
पण विशेष गोष्ट आहे की एवढ्या सगळ्याच्या नंतर हे सगळं बोलणं झाल्यावर मग मला शेवटी म्हणले, मग आता साहेब काय करू सांगा. मी त्यांना सांगितलं की ते मी सांगतोय चाळीस पट दंड, बहात्तर लाख होता, बहात्तर लाख भरा. मी शब्द दिला की तुम्ही बहात्तर लाख भरल्यापासूनच्या चोवीस तासात मी तुम्हाला देतो, कारण बाकी सगळं नियमानुकूल आहे, पण माझी भूमिका ही आहे, फाईलवरची माझी ऑर्डर. या संबंधित बिल्डरांनी खरोखरच पुढच्या काही काळामध्ये बहात्तर लाख भरले आणि मी दिलेल्या शब्दानुसार त्याच्यापासूनच्या चोवीस तासात मी त्यांच्या त्या योजनेला नियमानुकूल करून देण्याची चा आदेश मी संमत केला. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.